नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस पुढील चार महिन्याचे दररोजच्या अभ्यासाचे कट टू कट नियोजन आणि सुरुवात बघा तिची आहे एक ऑक्टोंबरपासून. तर नेमकं <clears throat> बघा मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भरपूर अभ्यास केलेला असेल आणि आतापर्यंत तुम्ही म्हणजे तुमची सुरुवात असेल किंवा तुम्ही वेटिंगला राहिला असाल किंवा तुमच्या मागच्या भरतीमध्ये ग्राउंड क्वालिफाय झाला नसेल, कोणाची हाईट भरली नसेल, चेस्ट भरली नसेल वगैरे, ते तुमच्या बारा भानगडी आतापर्यंत काय झाल्या. तुम्ही आतापर्यंत भरपूर दिवस झाले अभ्यास करत असाल, तुम्हाला पन्नास मार्क पडत असेल, पंचावन्न, चाळीस, पंचेचाळीस कि कितीही मार्क पडत असू द्या, तुम्ही आतापर्यंत काय केलं, काय झालं, कोणती अकॅडमी लावली, कोणकोणते दहा दहा लाख रुपये, दोन दोन लाख रुपये, तीन तीन लाख रुपये, म्हणजे दहा लाख तर नाही घेत कोणी, पण दोन दोन तीन तीन लाख रुपये भरून तुम्ही अकॅडमी लावली असेल, तिथं तुमचा अमूल्य असा वेळ वाया घालवला असेल आणि इतक्या दिवस झाले असेल, दोन वर्ष तीन वर्ष झाले असेल, तुम्ही अभ्यास करत असाल आणि जर का तुम्हाला मार्क जर का पडत नसेल मित्रांनो, जर का तुमचा स्कोर हा चाळीस पंचेचाळीस सत्तर बहात्तर येत असेल, म्हणजे तुमचा स्कोरच वाढत नसेल, म्हणजे भरती होण्यासाठी जो स्कोर लागतो नव्वद प्लस जवळपास, जर कॉमन पेपर असाल असला सोपा अत्यंत तर नव्वद प्लसच तुम्हाला मार्क लागणार आहे. पण जर का पेपर अवघड आला तर तुम्ही इथं परवा ऐंशी पंच्याऐंशी मार्कावर सुद्धा लागतात. पण जर का कॉमन पेपर आला तर म्हणजे सोपा पेपर आला तर नव्वद प्लस मार्क तुम्हाला कसे पाडायचे याचं कट टू कट चार महिन्याचं नियोजन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा दररोज, म्हणजे एकशे वीस दिवस दररोजच्या अभ्यासाचं नियोजन मी तुम्हाला इथे देणार आहे. पहिली गोष्ट तुम्हाला एक गोष्ट सांगतो पराव की हा कुठला क्लास नाही, मी तुम्हाला सांगणार आहे कुठला क्लास नाही की कुठं लेक्चर तुम्हाला करायचं नाही आहे, तुम्हाला सेल्फ स्टडी करायची आहे. पण सेल्फ स्टडी करत असताना परवा गाढव मेहनत घेऊन तुम्हाला चालणार नाही आहे, तुम्हाला टार्गेटेड स्टडी करायची आहे. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्हाला मी एकशे वीस दिवस रोज टास्क देणार आहे, याचा अर्थ आपण टास्क टार्गेटेड टास्क स्टडी करणार आहोत. मी रोज तुम्हाला एकशे वीस दिवस टास्क देणार, म्हणजे आज टास्क देणार, उद्या तो दिवसभरात तुम्ही तो पूर्ण करायचा. मी तुम्हाला आज अभ्यास देणार, तो तुम्हाला दिवसभरात तो उद्या पूर्ण करायचा. अशा पद्धतीने एकशे वीस दिवस मी तुम्हाला अभ्यास देत जाणार आहे. मित्रांनो, मायचान सांगतो, इमानदारीने सांगतो, आतापर्यंत नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांवरती विश्वास केला, लय अकॅडम्या लावल्या, लय करून पाहिलं, आतापर्यंत तुम्ही भरती झाला नाही, तुमचा स्कोर वाढत नसल, आतापर्यंत तुम्ही वेटिंगला राहिला, काय झालं मी अगोदर सांगितलं, गंगेला मिळालं. आता मी सांगतो तसा अभ्यास करा, इमानदारीने सांगतो पराहो, मी सांगतो तसा अभ्यास करत गेला तर एकशे वीस दिवसामध्ये तुमची लेखी ही नव्वद प्लस होईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुम्ही तुमच्या छाताडाला लावसाल, एवढे मी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण मी आजकालचा तुमच्यासाठी हा अभ्यासाचा उपक्रम राबवत नाही आहे, तर जून दोन हजार तेवीस तेवीसपासून राबवत आहे. भरपूर विद्यार्थी आपले भरती झाले, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय तुम्ही. आता एकंदरीत मी तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने आपला हा टास्क असणार आहे, कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे, त्याचं मी तुम्हाला वैशिष्ट्यही सांगतो आणि त्याच्यानंतर त्याचा डेमोही तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर व्हिडिओ कंटिन्यू बघसाल, शेवटपर्यंत बघा, तुमच्या कामाचा व्हिडिओ होईल, आयुष्याचं सोनं होईल, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता लोक लय केलं रे, एकदा या दशरथे मास्तरवर विश्वास करून बघा. नाही लेखी जर नव्वद प्लस झाली चार दिवसात तर मग मला बोला, पहिल्या पंधरा ते वीस दिवसातच तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला दादा हो इथे बदल दिसून येईल. आता मी काय करतो पोराहो, आता सरळ सरळ तुम्हाला माझा नंबर देतो, तर बघा, आणि त्याच्यानंतर मी त्या टास्कची तुम्हाला वैशिष्ट्ये सांगतो की कशा पद्धतीने ते असणार आहे. पण तत्पूर्वी <clears throat> चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काय स्क्रीनवरती न-, तुम्हाला नंबर दिसत आहे या नंबरवरती मला व्हॉट्सअपला नवीन असाल तर मला कॉल करू नका, व्हॉट्सअपलाच मेसेज करा. तर नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्हीही माझा नंबर सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेटसुद्धा मिळत जाईल. ठीक आहे, आता मी डायरेक्टली परवा इथं येतो, तिथं म्हणजे कुठं आपल्याला ज्या विषयाशी बोलायचं त्या विषयाशी, तर बघा <clears throat> त्या विषयावरती येतो. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक दहा. तर मी तुम्हाला अगोदरच सुरुवातीला सांगितलं टास्क म्हणजे काय, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी रोजच्या रोज तुम्हाला ते टार्गेट देणार, ते रोजच्या रोज तुम्ही पूर्ण करायचं राहतंय. आता या टास्कची मी तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की कशा पद्धतीने आपला हा टास्क चालू राहणार आहे आणि त्याच्यानंतर याचा डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. <clears throat> चला पोरांनो, आता आपण याची वैशिष्ट्य बघूया. बघा पोरांनो, हा आपला चार महिन्याचा मास्टर प्लॅन असणार आहे. चार महिने म्हणजे किती रे, एकशे वीस दिवस. मी तुम्हाला इमानदारीने सांगतो पोरांनो, फक्त एकशे वीस दिवस अभ्यास करायचा. तुमच्या शेजारी तुमच्या म्हणजे तुम्ही लॅबमध्ये बसत असाल तर तुमच्या शेजारी पोरांनो डोक्यावरचे केस गेलेले पोरं सुद्धा अभ्यास करत असेल. कारण त्याचं कारण काय झालं मी तुम्हाला सांगतो की पेपरमध्ये येतं काय, हा ना वाचतो काय, याचा त्याला कॉम्बिनेशन बसलं नाही. म्हणजे त्यानं मेहनत घेतली परवा, पण गाढव मेहनत घेतली म्हणून तो भरती झाला नाही. काही काही पोरं एका बारा महिन्यात भरती होतात, त्याचं कारण काय माहिती आहे का, योग्य दिशेनं पोरं मेहनत करतात. जर का तुम्ही सकाळी सूर्य हा पूर्वेकडून उगतो आणि जर का तुम्ही त्याला पूर्वेकडे शोधायला गेला तर तुम्हाला तो लवकर सापडेल. आणि जर का तुम्ही जर का सक-, सूर्य हा पूर्वेकडून उगतो आणि तुम्ही त्याला सकाळपासूनच पश्चिमेकडे शोधत असाल तर परवा तुम्हाला सूर्य सापडेल. अशी गोष्ट नाही की तुम्हाला सापडणार नाही, दिसणार नाही, पण तुम्हाला तो दिवस मावळल्याच्या नंतर सापडेल. म्हणजे बारा घंटे वगैरे झाल्याच्या नंतर जेवढ्या काही, अ, न, काय म्हणते तासानंतर सूर्य मावळतो तेवढ्या तासानंतर तुम्हाला ते सूर्य सापडेल. तसंच पोलीस भरतीचं आहे आपलं की तुम्ही जर का गाढव मेहनत घेतली तर तुम्हाला यश मिळेल, पण लेट मिळेल, आणि स्मार्ट स्टडी केली तर लवकर मिळेल. तुम्हाला काय करायचं तुम्ही तुमचं ते ठरवा. मी तुम्हाला त्याची वैशिष्ट्य सांगतो, डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हा क्लासेस नाही, हा एक टार्गेटेड स्टडी आहे, गाढव मेहनत नाही, ही स्मार्ट स्टडी आहे, लक्षात राहू द्या. <clears throat> दुसरा मुद्दा, दुसरा वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो पराव, स्क्रीनवरतीही तुम्हाला दिसत असेल की या टास्कमध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज तुम्हाला टास्क दे-, देण्यात येणार आहे. बाबा नेमकं रोज काय वाचायचं, <clears throat> किती वाचायचं, चारही विषयाचा अभ्यास तुम्हाला देतो.
विथ पी वाय क्यू सुद्धा करायचे सांगतो. या एकशे वीस दिवसामध्ये दादा हो, दोन हजार सोळा पासून ते आतापर्यंत जेवढ्या पोलीस भरत्या झाल्या त्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकाही एकशे वीस दिवसामध्ये तुमच्याकडून मी सोडून घेतो. म्हणजे तुम्हाला सांगतो की नेमकं बाबा रोजचं काय करायचं काय नाही करायचं या टास्कमध्ये तुम्हाला ते समजणार आहे. तिसरा मुद्दा बघा की एक ऑक्टोबर पासून ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हे चार महिने आपला टास्क चालू राहणार आहे. मी तुम्हाला सांगतो पराहो, चारच महिने मा तुमच्या आयुष्यातले मला द्या, मी तुम्हाला पोलीस बनवतो. तुम्ही तुमची ग्राउंड कड काढून घ्या, कारण ग्राउंड काय मी ऑनलाईन घेऊ शकत नाही. आणि मी जर तुम्हाला म्हटलं मी ग्राउंड ऑनलाईन घेतो तर तुम्ही माया एवढं येडं या जगात कोणाला समजणार नाही, कारण ग्राउंड ही ऑनलाईन घेण्याची गोष्ट नाही आहे. पण लेखीची जिम्मेदारी माझ्यावर सोडून द्या, मी सांगतो ते करा, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी जेवढं सांगेन तेवढं करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. आतापर्यंत लय केलं, तुमच्या आयुष्यातले फक्त चार महिने मी सांगतो तो अभ्यास पूर्ण करत चला. आज जे टार्गेट देईन उद्या दिवसभरात पूर्ण करायचं, बस, त्याच्या पलीकडे काही नको करू. पहिल्या पंधरा दिवसात नाही दादा तुला फरक दिसला तुझ्या अभ्यासात तर मग मला बोल, फक्त मी सांगतो ते कर. एक ऑक्टोबर पासून चालू होणार आहे, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालल. हे जॉईन कसं करायचं, काय करायचं, याची फीस किती आहे, बॅच किती आहे, सगळी माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चौथा मुद्दा बघा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. दादा याच्यासाठी तुला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे, कुठेही तुझ्या फोनचं स्टोरेज भरायचं काम नाही आहे. जे व्हॉट्सअप तू पोरीला चॅटिंग करण्यासाठी वापरतो आणि ताईसुद्धा तू तुझ्या बॉयफ्रेंडला चॅटिंग करण्यासाठी जे व्हॉट्सअप वापरते त्याच्यावरती तुला पी डी एफ स्वरूपात हा टास्क मिळेल. ज्या पोरांनी प्रवेश घेतला त्यांची बॅच आपण तयार करणार आहोत आणि दहा दहावी बॅच आहे ही आपली, तर त्या बॅचमध्ये तुला ॲड करण्यात येईल, ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि व्हॉट्सअपवरती टास्क मिळेल. पाचवा मुद्दा बघा, मी जो रोज जेवढा अभ्यास देईल तेवढा तो तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो तेवढं करायचं, मी सांगतो त्याच्या पलीकडे काडीचंही काही करू नका. मी जेवढा अभ्यास देईल ते तेवढा तुम्हाला पूर्ण करायचं. हे पाचवं वैशिष्ट्य झालं दादा हो. सहावं वैशिष्ट्य बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची <clears throat> याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. अनेक अकॅडमीमध्ये तुम्ही गेला असाल, अनेक क्लासेस लावले असाल, तिथे तुम्हाला सांगतात लोक की रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, पण परवा मी चुकूनही कोणाला रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची सांगत नाही. बाबा तुला मार्कच पन्नास पडतात, तुला रोज एक प्रश्नपत्रिका सोडून उपयोग नाही आहे. कारण जर का तुला प्रश्नपत्रिका रोज कोणी सोडायला पाहिजे, ज्याला कमी किमान ऐंशीच्या प्लस मार्क जातात, पंच्याहत्तरच्या प्लस तरी किमान जातात, त्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडली तर चांगली गोष्ट आहे. पण तुला मार्कच पन्नास पडतात, पन्नास प्रश्न तू तुके मारतोय आणि तुला रोज एक प्रश्नपत्रिका सोडून उपयोग काय? म्हणजे एकंदरीत माणसाने प्रश्नपत्रिका कधी सोडायला पाहिजे. बाबा तू युद्ध करायची, तुला युद्ध करायचं आहे, पण तू जर का तयारच नाही तर मुंडकं छाटून घ्यायला त्या विरोधकाच्या हातून जातो तरी कशाला. तशीच गोष्ट आपली पोलीस भरतीची आहे. काही काही डोक्यावर पडलेले मास्तर लोक तुम्हाला सांगतात की रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. अरे त्याले हाना पहिले, तुले मार्कच पन्नास पडू राहिले आणि तो काय तुला रोज एक सांगतोय, युद्धाची तयारीच नाही, तो सिलेबसच कंप्लीट झाला नाही आणि रोज एक प्रश्नपत्रिका सोडून काय करतो. तुला रोज एक प्रश्नपत्रिका कधी सोडायची, म्हणजे प्रश्नपत्रिका एकंदरीत कधी सोडायची याची माहिती सुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, मी सांगतो काय तुम्हाला की <clears throat> तुम्ही नुसतं क्लासेसवरती कुणीच भरती होऊ शकत नाही. तुम्ही म्हणसाल सर आम्ही अमुक अमुक ठिकाणी तमुक तमुक ठिकाणी क्लास केलेला आहे, ती महाराष्ट्रातली नामवंत अकॅडमी आहे, पण पोरा नुसत्या क्लासेसवरती कोणी भरती होऊ शकत नाहीये. भरती जर व्हायचं असेल परवा तुम्हाला तर सेल्फ स्टडी करावी लागेल. आणि टास्क हा मी आता जे सांगत आहे तुम्हाला हा एक सेल्फ स्टडीचाच भाग आहे. रोजच्या रोज तुम्हाला सेल्फ स्टडी करायची, पण सेल्फ स्टडी करत असताना आपल्याला गाढव मेहनत करायची नाहीये, आपल्याला स्मार्ट स्टडी करायची. रोज चारही विषयाचा अभ्यास झाला पाहिजे, पी वाय क्यू झाल्या पाहिजे. एकंदरीत आठ तासाचं नियोजन तुमचं दिवसभराचं असायला पाहिजे. पुढं ते दिलेलं आहे सगळे तुम्हाला मी सांगतोय. <clears throat> Self study करत असताना गाढव मेहनत न करता आपल्याला स्मार्ट स्टडी करायची आहे. सहावा मुद्दा झाला. सातवा मुद्दा तुम्हाला दाखवतो दादा हो की टास्क पी डी एफमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. नेमकं काय वाचावं आणि काय नाही वाचावं हे तुम्हाला टास्क पी डी एफमध्ये समजणार आहे. आठवा मुद्दा बघा, आयुष्यातले चार महिने प्रॉपर रोज आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. अरे माहिती आहे सांगतो, चार महिन्यात नव्वद प्लस लेखी नेऊन दाखवतो मी तुमची. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला. मात्र जीवाचं नाव काय ठेवायचं ते ठेवा, झोपू नका, काय करायचं ते करा, मला माहित नाही पण मी सांगतो तेवढा अभ्यास तुम्हाला करायचा. रोज आठच तास अभ्यास करा. मी काय सांगतो तुम्हाला, एका विषयाला दीड घंटा द्या, चार विषयाला सहा तास आणि दोन तास पी वाय क्यू करा. मी सांगणार आहे की रोजचं कोणते पी वाय क्यू वाचायचे, काय काय वाचायचं, त्याच्यामधलं गणिताचं काय करायचं ते पुढे डेमोही दाखवतो. एवढं आठच तास करा ना. आपल्याला कलेक्टर व्हायचं आहे का, पी एस आय व्हायचं आहे का? अरे नाही रे दादा, ते स्वप्नही नाही तुझं. म्हणजे पुढं असेल तू कॉन्स्टेबल झाल्यावर, पण सध्याच्या स्थितीत स्वप्न काय तुझं? आपल्याला कॉन्स्टेबल व्हायचं. आणि कॉन्स्टेबल हे जे काय पद आहे ना, तुला जर माहीत नसेल तर मी तुला सांगतो, हे पद पोलीस खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे आणि ते व्हायसाठी तुला बारा तास आणि चौदा तास आणि चार वर्ष आणि सहा वर्ष अभ्यास करायची गरज नाही आहे. मी सांगतो त्या पद्धतीने फक्त चार महिने गाढव मेहनत न घेता स्मार्ट स्टडी कर, मी सांगतो ते कर. नाही जर तुला नव्वद प्लस मार्क पडले तर मग मला बोल, मात्र मी सांगतो ते इमानदारीने करत चल. बघ <clears throat> नऊ मुद्दे झाले, आठ मुद्दे झाले. आता नववा मुद्दा मुद्दा बघ, नवं वैशिष्ट्य बघ की रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर चार महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी अगोदरच सांगितलं की हा क्लास नाहीये, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी जो रोजचा अभ्यास देणार तुम्हाला तो दिवसभरात तुम्ही पूर्ण करायचा, पण स्मार्ट स्टडी करायची. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत करत चालत चालायचं आहे. क्लासेसवरती कोणी भरती होत नसतं, क्लासेस एक फक्त मार्ग दाखवण्याचं काम असतं. चार महिने सहा महिने क्लासेस करा, त्याच्यानंतर सेल्फ स्टडी करा, कारण सेल्फ स्टडीनंच माणूस भरती होतो, क्लासेसवरती कोणीच होत नाही. मी वारंवार सांगतो, तुमच्या जो मास्तर क्लास घेतो ना त्याला पण विचारा तुम्ही, माझं खोटं वाटत असेल तुम्हाला, काही म्हणत असेल की हा याचा टास्क जॉईन करण्यासाठी म्हणत असेल आता, पण तुम्ही ज्या मास्तरकडे क्लास करता त्याला म्हणा की मास्तर मी सेल्फ स्टडी अभ्यास कताही करत नाही, फक्त तुमचे क्लास करत राहतो आयुष्यभर, आयुष्यभर कर तरी भरती होणार नाही तू. कारण ते मास्तरच तुम्हाला स्वतः सांग नाही बाबा सेल्फ स्टडी कर, स्वतः पण अभ्यास कर, कारण नुसतं क्लासेसवरती कोणीच भरती होत नसतं. ठीक आहे. अकरावा मुद्दा, दहा दहावा मुद्दा बघा की एक ऑक्टोबरपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. आता बघा तुम्ही हा व्हिडिओ कधी बघत आहात मला माहिती नाही आहे. जास्तीत जास्त दसऱ्यापर्यंत जर का तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही हा टास्क जॉईन करू शकताय, कारण मी तुम्हाला सांगतो दसऱ्यापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा बघत असाल, समजा लेट हाती व्हिडिओ लागला तुमच्या तीस सप्टेंबरच्या अगोदर जर का व्हिडिओ हाती लागला तर तीस सप्टेंबर सप्टेंबरच्या अगोदर जॉईन करून घ्या. कसं जॉईन करायचं व्हिडिओच्या मध्ये सांगणारच आहे शेवटी मी तुम्हाला.
व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. पण जर का समजा एक ऑक्टोबरच्या नंतर म्हणजे तीस सप्टेंबरच्या नंतर जर का व्हिडिओ हाती लागला तर जास्तीत जास्त दसऱ्यापर्यंत जॉईन करून घ्या. झालेले टास्क तुम्हाला पाठवून देईन, बुक लिस्ट टाकून देईन आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा ॲड करून टाकल. पण तीस सप्टेंबरच्या अगोदर जर का व्हिडिओ हाती लागला तर लगेच जॉईन करून टाका, कारण जॉईन केल्या केल्या तुम्हाला बुक लिस्ट मी देतो. ठीक आहे. आता <clears throat> दहावा मुद्दा झाला. अकरावा मुद्दा बघा, ते प्रवेश कसा घ्यायचा, जॉईन कसं करायचं सगळं सांगतो, डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. शेवटी एवढंच सांगेन, चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट हा शंभर टक्के येणार आहे. मी सांगतो ते करा, मी स्वतः सांगत नाही रे. जून दोन हजार तेवीस पासून मी हा उपक्रम चालवत आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर जे विद्यार्थी मागच्या भरतीमध्ये भरती झाले आपले, त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांनी स्वतः दिलेल्या बाईट, त्यांनी दिलेले व्हिडिओ तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दादा हो तुम्हाला देतोय मी, किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करतोय. नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला माहिती दिलेली आहे. बारावा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला तर ते मी आत्ता सांगितलं, तुम्हाला परत सांगत नाही. तेरावा मुद्दा महत्त्वाचा बघा, शेवटी एवढंच सांगतो, पंधरा हजार पदांची भरती आहे. येणार येणाऱ्या येणाऱ्या म्हणजे येणारी भरती ही मोठी आहे. याच्यानंतर कधी भरती होईल मला माहिती नाही, पण ही जी काही येणारी भरती आहे पंधरा हजार पदाची, ही मोठी भरती आहे. पंधरा हजार पदाची भरती आहे. टास्क जॉईन करून संधीचं सोनं करा. मी सांगतो ते करा, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, तुमचा रिझल्ट शंभर टक्के येईल. एकंदरीत जाहिरातीविषयी मी तुम्हाला सांगतो पराहो, जर का आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात नाही आली तर आचारसंहिता झाल्याच्या नंतर अर्थात निवडणुका झाल्याच्या नंतर फेब्रुवारीमध्ये जाहिरात येईल दोन हजार सव्वीसला आणि तुमचं मार्चमध्ये ग्राउंड होईल. आणि जर का आचारसंहितेच्या अगोदर जर का जाहिरात आली तर पराहो तुम्हाला मी एक गोष्ट आवर्जून सांगतो की आताच जर का जाहिरात पडली, उद्या परवा तेरवा कधी पण पडली, कारण जाहिरात कधी पडू शकते मलाही माहिती नाही आहे, पण जर का आचारसंहितेच्या अगोदर जर जाहिरात पडली तर निवडणुका झाल्याच्या नंतर म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतर अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची मैदानी चाचणी होईल, एवढी मी मात्र तुम्हाला शाश्वती देतो, एवढं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, कारण हा माझा अनुभव आहे, मी स्वतः सांगत नाही आहे, माझा अनुभव सांगतो. परवा मी चार ते पाच वर्ष झाले या क्षेत्रात काम करतो, जी माहिती दिली ती योग्य दिली, खोटी माहिती मी कधी दिलेली नाही आहे. पोरांचा आपल्यावर अतूट विश्वास आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता मी तुम्हाला काय करतो ते की जॉईन कसं करायचं ते सांगतो. हे बघा, तुम्हाला जॉ डेमोसुद्धा दाखवणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला जॉईन करायचं असेल तर याची रेग्युलर फीस परवा आपण सातशे नव्याण्णव रुपये ठेवलेली होती, पण आता सध्याच्याला नवरात्रीचा पिरियड आहे तर त्यासाठी आपण याची फीस फक्त चारशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला चारशे नव्याण्णव रुपये या नंबरवरती मला पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला <coughs> ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. आणि एक म्हणजे तीस सप्टेंबरला टास्क क्रमांक एक भेटल, तो तुम्हाला एक ऑक्टोबरला करायचा राहतो. जास्तीत जास्त दसऱ्यापर्यंत जर का व्हिडिओ हाती लागत असेल तर जॉईन करून टाका टास्क, कारण झालेले दोन चार टास्क तुम्हाला मी टाकून देईल जर का लेट व्हिडिओ हाती लागला तर. पण लवकर व्हिडिओ हाती लागला तर लगेच टास्क जॉईन करून टाका, कारण लगेच बुक लिस्ट देतो, लगेच ग्रुपमध्ये ॲड करून टाकतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या अभ्यासाला एक ऑक्टोबरपासून तयार व्हाल. आतापर्यंत काय केलं गंगेला मिळालं, परवा जागे व्हा, कारण जागे झाल्याशिवाय तुम्ही सुधारणार नाहीये. आणि स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका, लई दिवस अभ्यास करू नका. मी सांगतो त्या पद्धतीने टार्गेटेड स्टडी चार महिने करा, नव्वद प्लस करून नाही गेला मग मला बोला. ठीक आहे, आता मी त्याचा तुम्हाला डेमो दादा हो दाखवतो, एकदा डेमो बघून घ्या. ठीक आहे, चला आता आपण काय करूया, आता तो डेमो बघूया की कशा पद्धतीने तुम्हाला मी अभ्यास देणार आहे. या विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आहे, त्या प्रतिक्रिया मी काय तुम्हाला दाखवत बसत नाही, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघून घ्या, कारण त्या प्रतिक्रिया दाखवायला गेलो तर मला दिवस पुरणार नाही, कारण लय मोठ्या प्रतिक्रिया दाद्या होत्या. आपण काय करूया <coughs> आपण काय करूया परव त्याचा डेमो बघूया. परव बघा, मास्टर प्लॅन टास्क डेमो तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत असेल. परवा पोलीस भरतीचा विचार करायला गेला तर दादा हो, पोलीस भरतीला चार विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या चार विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला काही नाही आहे. नव्वद मिनिटाचा वेळ असतो, शंभर मार्काचा पेपर असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला लेखी परीक्षेसाठी मायचान्स सांगतो काही विचारलं जात नाहीये. या नव्वद मिनिटाच्या वेळेमध्ये शंभर मार्काचा पेपरमध्ये आपल्याला शंभर पैकी नव्वद प्लस एक्क्याण्णव ब्याण्णव मार्क घेऊन आपल्याला भरती व्हायचा आहे. तर त्यासाठीचा डेमो तुम्हाला दाखवतोय. टास्क क्रमांक एक आहे, दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचा अभ्यास सांगणार. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार गणिताचा पहिल्या दिवसाचा अभ्यास पराव की संख्या आणि संख्यांचा प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. आठ दिवस चालेल आपलं हे प्रकरण. आता काहींच्या डोक्याची तळपायाच्या डोक्या मस्तकाला गेली असेल, म्हणत असेल मास्तर काहींचं डोकं कामाचं बंद पडलं असेल की हे काय नेमकं सांगितलं तो. तर हे असं आहे पराव की तुम्हाला गणिताचा पहिल्या दिवशी मी काय अभ्यास दिला आहे की संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे पहा, ते आठ दिवस चालेल आपलं प्रकरण हे. मग हे बघत असताना आपल्याला काय बघायचं की संख्यांचे प्रकार बघत असताना दादा हो, समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या, या संख्यांचे प्रकार बघत असताना कुठली संख्या कशी ओळखली जाते हे आपल्याला पहिल्या दिवशी बघायचं. मग तुम्ही म्हणसाल मास्तर गणिताचा पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास आहे का, याच्या पलीकडे गणिताचं काही करायचं नाही का? तर हा मित्रा, याच्या पलीकडे पहिल्या दिवशी गणिताचं काहीच करायचं नाहीये, पण करत असताना अशा पद्धतीने करा की ते आयुष्यात कधी विसरलं नाही पाहिजे. एक उदाहरण देऊन <clears throat> देऊन सांगायचं झालं म्हणजे पराव आपल्याला मी काय सांगितलं पहिल्या दिवशी तुम्हाला की संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा, किती प्रकार आहे ते पहा, कुठली संख्या कशी ओळखली जाते तेवढं बघा. याच्यामध्ये आपण जर <clears throat> उदाहरण द्यायला झालं की बाबा मूळ संख्या आहे एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे. मग एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे, तर त्या पंचवीस मूळ संख्या अशा करा की आयुष्यात त्या कधी विसरल्या नाही पाहिजे. मग कशा करायच्या तुम्हालाच माहिती आहे. एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या आहे पंचवीस, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट चौसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. एका दमामध्ये मी पंचवीस मूळ संख्या घेतल्या, कारण का मी तेवढी घासली आहे पराव. म्हणजे एकंदरीत सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की दादा हो, एकंदरीत सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की दादा हो की तुम्ही ते करत असताना असं करा की ते आयुष्यातून कधी विसरलं नाही पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा पराव, एखादा पोरगा आहे त्याच्या जर का ध्यानात राहत नसल तर मी तुम्हाला काय सांगितलं, गणिताचा पहिल्या दिवसाचा अभ्यास मी पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलंय की संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, किती प्रकार आहे ते पहा, आठ दिवस आपल्याला चालल प्रकरण.
याच्यामध्ये मग एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या पंचवीस आहे ना, त्या पंचवीस मूळ संख्या एकवीस वेळेस म्हण. मायच्यान सांगतो, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, नवरा बायको सगळं काही विसरसाल, जगातील सगळ्या गोष्टी विसरसाल, पण ते एकवीस वेळेस केलेली गोष्ट माणूस कधी विसरू शकत नाही. आणि मास्तरांना पहिल्या दिवशी काय अभ्यास सांगितला आहे ते एवढंच सांगितलं की संख्या आणि संख्यांचे प्रकार आणि किती प्रकार आहे ते पा, एवढंच बघायचं पहिल्या दिवशी, याच्या पलीकडे काही बघायचं नाही. तू तेवढंच बघ ना दीड घंटा, मी सांगतो ते कर ना, त्याच्या पलीकडे काही करू नको. झाला पहिल्या दिवसाचा तुझा गणित गणिताचा अभ्यास. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हा विषय आहे. हा विषयामध्ये मी तुला सांगणार वर्णमालेवरील पंचवीस प्रश्न सोड बाबा, पंचवीसच प्रश्न सोडव वर्णमालेवरील बुद्धिमत्तेचे. पहिल्या दिवशी झाला तुझा बुद्धिमत्तेचा अभ्यास. त्याच्यानंतर <clears throat> Marathi व्याकरण हा विषय आहे. हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतो. गणित बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क माणूस घेऊ शकतो, लक्षात राहू द्या. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार मराठी व्याकरणासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिलं चॅप्टर आहे, पहिलंच प्रकरण आहे, पहिला धडा आहे मराठी भाषेचा उगम व व्याकरण, दिवस पहिला आहे. मराठी व्याकरणाचे मी तुम्हाला पहिल्या दिवशी तीन मुद्दे अभ्यासाला देणार. मी तुम्हाला सांगणार पोरा हो आणि पोरी हो तुम्हालाही की मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा व लिपी स्वरूप बघा. आता हे तीन मुद्दे मी तुम्हाला अभ्यासाला देणार. मग मी हे तीन मुद्दे तुम्हाला अभ्यासाला दिल्याच्या नंतर काही विद्यार्थी मला बोलतील की मास्तर हे तीन मुद्दे मी लय झालं पंधरा मिनिटामध्ये याचा सगळा सरसपाट करू शकतोय. मलाही माहिती आहे तू दोन चार वर्षापासून अभ्यास करत असाल, वेटिंगला वगैरे राहिला असाल तर हे तीन मुद्दे तू पंधरा मिनिटात वाचून फेकशील. पण दादा मी तुला काय सांगितलंय की तुला एका विषयाला दीड तास द्यायचा आहे. मग हे दीड घंटा तू हे तीनच मुद्दे कर, कारण हे तीन मुद्दे अशा पद्धतीने कर की आयुष्यात तुला काही या तीन मुद्द्याविषयी विचारलं तर ते विसरले नाही पाहिजे. डायरेक्ट गोकणपट्टी करत राहायचे एवढे तीन मुद्दे. मास्तरनी पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचं जेवढं सांगितलं तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. इमानदारीने सांगतो मायच्यान परो लय अकॅडमीमध्ये पैसे घातला स्कोर वाढत नसल तर इमानदारीने सांगतो मी सांगतो ते करा. नाही तुमचा चार महिन्यात स्कोर वाढून दिला तर महना बदलून ठेवा. अरे आतापर्यंत लई केलं, एकदा मी सांगतो ते करा, सेल्फ स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा. क्लासेसवरती कोणताच मायचा लाल भरती होत नाही. जे तुम्हाला अकॅडमीमध्ये मिळत नाही ते मी देणार, कारण मला माहिती आहे अकॅडमीमध्ये फक्त परवा तुम्हाला एक दिशा देण्याचं काम करू शकताय. भरती व्हायचं असेल तर स्वतः दम लागतो, स्वतःचं नियोजन लागतं, पण नियोजन तुमच्याच्यानं होत नाही. लेखी अभ्यासाचं नियोजन माझ्यावर सोडून द्या. पर हो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती अभ्यास करता याला महत्व नाही, पण कोणत्या पद्धतीने करता करता कोणत्या मार्गाने करता याला फार महत्व राहत असतं. त्याच्यामुळे नियोजनबद्ध अभ्यास करा, गाढव मेहनत टाळा. प्रचंड कॉम्पिटिशन आहे, गाढव मेहनत टाळा. वारंवार सांगतो गाढव मेहनत करू नका. एक बारा बारा तास एका टेबलावरती बसून काही होत नाही. तू दिवसभरात शंभर पानं वाचले, ध्यानातच काय राहिलं नाही, कशाला तू अभ्यास करतो, काय उपयोग आहे? त्यापेक्षा तू इकडे नोराकडे हिंड, मग आपल्या गावाकडे जा.
जा तिकडे गावाकडे गुराढोरा मागे फिर. काय करतो तू? शंभर पानं वाचू राहिला आणि तो एक वेळ ध्यानात राहत नाही. चारच वाचना, चारच पानं वाचना, स्मार्ट स्टडी करना, गाढव मेहनत घेऊ नका. वारंवार सांगतो, लक्षात राहू द्या. हे झालं परवा मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी. आता ज्या पोरांच्या ध्यानात राहत नाही त्यांच्यासाठी इलाज आहे ना, आहे ना. कोण म्हणतं की ज्याच्या ध्यानात राहत नाही त्याचा इलाज नाही? अरे आहे, शास्त्र सांगतंय. अरे दादा हो, विज्ञान सांगतंय. मी स्वतः सांगत नाही की कुठलीही गोष्ट एकवीस वेळेस केली तर जगातील सगळ्या गोष्टी विसरसाल, पण ती एकवीस वेळेस केलेली गोष्ट माणूस विसरू शकत नाही. मग हे तीनच मुद्द्याला एकवीस वेळेस कर ना, या तीनच मुद्द्याला एकवीस वेळेस कर ना. डायरेक्ट येड्यासारखा हे तीन मुद्दे एकवीस वेळेस म्हणत राहा ना, वाचत राहा ना, वाचत राहा ना. नाही लक्षात राहिले मग मला बोल. इलाज आहे रे, प्रत्येक गोष्टीवरती सोल्युशन असतं. जगाच्या पाठीवरती अशक्य गोष्ट कुठलीच नाही आहे, सर्व गोष्टी शक्य होतात. माणसाकडे नियोजन पाहिजे, सातत्य पाहिजे. नियोजन पहिली गोष्ट, नियोजनाला फार महत्त्व आहे. गाढव मेहनत करून उपयोग नाही. त्याच्यानंतर आपला सामान्य ज्ञान विषय आहे पहिल्या दिवसाचा टास्कचा. याच्यामध्ये सामान्य ज्ञानचं मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगणार पर आहो की राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. हा विषय म्हणजे खोंदा पाड निकला चुव्वा आहे, पण या विषयाचाही मी तुमच्याकडून अभ्यास करून घेणार. कारण दादा हो, मी शब्द दिलाय की नव्वद प्लस मार्काची तयारी मी तुमच्याकडून करून घेणार आणि कुठल्याही परिस्थितीत करून घेणार. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. ही काय मी पहिली बॅच नाहीये, दहावी बॅच आहे. आतापर्यंतच्या नऊ बॅचचा रेकॉर्ड बघा. टेलिग्राम चाळा, आपलं टेलिग्राम चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये पिन करतोय, बघा रे विद्यार्थ्यांचे रिप्लाय बघा. स्वतः सांगत नाही, जे अकॅडमीवाल्याला जमलं नाही, जे अकॅडमीमध्ये राहून होत नाही, ते परवा आपल्या या टास्क बॅचनं होतं. कारण टास्क म्हणजे एक भरतीची पूर्वतयारीची म्हणजे लेखीचे एक दमदार असा एक प्लॅन आहे. प्लॅनला फार महत्त्व आहे, लक्षात राहू द्या. म्हणजे <clears throat> याच्यामध्ये सामान्य ज्ञान विषयावरती या. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगणार सामान्य ज्ञानचं की राजधानी, राजधानी आणि राज्य आणि राजधानी आणि कें-, त्यांचे केंद्रशासित प्रदेश, एवढंच पहिल्या दिवशी तुम्हाला बघायचं. याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना असं बघा की तुम्हाला कुठल्याही राज्याची राजधानी कुठेही आणि कधीही विचारली की तुम्हाला सांगता आली पाहिजे. एखादं राज्य आहे बाबा, राजस्थान राज्य घ्या उदाहरणार्थ, त्याची राजधानी जयपूर आहे, पण तो लक्षातच राहत नाही की राजस्थानची राजधानी, तू कन्फ्यूज होऊन जातो, जयपूर आहे का विजयपूर आहे, तो ध्यानात राहत नाही उदा-, उदाहरणार्थ. तर मग डायरेक्ट राजस्थानची राजधानी जयपूर आहे असं एकवीस वेळेस म्हण ना, काय जातं तुझ्या बापाचं, काय जाणार नाही ना. असं एकवीस वेळेस म्हण ना. आणि पहिल्या दिवशी मास्तरना काय सांगितलं की केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या, राज्य आणि त्यांच्या राजधानी, याच्या पलीकडे तुला पहिल्या दिवशी काय बघायचं पण नाही ना. मी सांगतो तेवढंच करायचं आहे आणि त्याच्या पलीकडे करू नको, शिल्लक वजन हाणू नको, मी सांगतो तेवढंच कर. डायरेक्ट एकवीस वेळेस म्हण ना, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, कसा ध्यानात राहत नाही तो आहे. झालं पहिल्या दिवसाचा टास्क तो, अ, याचा, अ, ब-, सामान्य ज्ञानचा. त्याच्यानंतर अति महत्वाचं, अति महत्वाचं परवा पी वाय क्यू पोलीस भरतीमधला सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, ज्याला पी वाय क्यू समजला तो चार काय सहा महिन्यात भरती झाला, चार सहा महिन्यामध्ये, बारा महिन्यात नवीन पोरगा असेल तर बारा महिन्यात, जुना पोरगा असेल तर चार सहा महिन्यातच भरती होतो. कारण पी वाय वाय क्यू सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पी वाय क्यूचं परवा आतापर्यंत दोन हजार सोळापासून आतापर्यंत, दादा हो नीट नीट वाक्य ऐका माझं, आतापर्यंत दोन हजार सोळापासून तर आतापर्यंत जेवढ्याही भरत्या झाल्या तेवढ्या भरतीचे पी वाय क्यू मी तुमच्याकडून वाचून घेतो. याच्यामध्ये चुकून तीन झालं, इथं चार आहे. रोजच्या चार प्रश्नपत्रिका तुम्हाला वाचायला देतो, रोज तुम्हाला चार प्रश्नपत्रिका वाचायच्या राहतात. याच्यामध्ये मी तुम्हाला रोज चार प्रश्नपत्रिकामधलं फक्त जी के आणि मराठी व्याकरणच वाचायला लागतो, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला दीड तास लागेल. त्याच्यामुळे फक्त जी के आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो. आता तू माणसं जर म्हणते गणित बुद्धिमत्तेचं पी वाय क्यू कसं करायचं, अरे टॉपिक झाल्यावर ते पण सोडायला सांगतो. पुस्तक लिस्ट दे तुला, काय म्हणते बुक लिस्ट देतो तुला, तू एकदा जॉईन करून घे, सगळे गाणे वाचतील, सगळे काही सूचना अजूनही देईन, भरपूर अशा सूचना देईन अजून. ज्यावेळेस आपला हा टास्क चालू होईल तीस सप्टेंबरच्या आत जर व्हिडिओ बघत असाल तर प्रवेश घेऊन टाक. तर अशा पद्धतीने हा तुमचा पहिल्या दिवसाचा अभ्यास असणार आहे. असं एकशे वीस दिवस अभ्यास देणार दादा, एकशे वीस दिवस जीवाच्या अंतातून मी मेहनत घेतली आहे, एकशे वीस दिवसाचा मी प्लॅन बनवून तुला देणार, तुला तो फॉलो करायचा. फक्त काही पण होऊ जाऊन होऊन जाऊ दे तिकडे, तू एक गर्लफ्रेंड रुसू दे, तुझी बायको असेल तुला तर ती पण रुसू दे, पण मी सांगितलेलं पूर्ण कर. तू तुझ्या स्वप्नाशी एकनिष्ठ राहा, मी दिलेलं टार्गेट रोजच्या रोज पूर्ण करत चल, मी सांगतो ते कर, त्याच्या पलीकडे काही करू नको. वारंवार सांगतो, आतापर्यंत जे अकॅडमीवाल्याला नाही जमलं, जे क्लासेसवाल्याला नाही जमलं, ते आपल्या टास्कनं साध्य होईल. तो मार्क नसन वाढत, एकदा माझ्यावर विश्वास कर, फक्त एकदा. त्याच्यानंतर बघ पोरा, तुला परत एकदा जाता जाता सांगतो, जॉईन करायचं असेल तर रेग्युलर फीस सातशे नव्याण्णव आहे दादा हो, पण सध्याच्याला नवरात्री उत्सव चालू आहे, त्याच्यामुळे आपण याची फीस फक्त चारशे नव्याण्णव रुपये ठेवली आहे. तुम्ही दोन तीन तारखेपर्यंत ऑक्टोबरपर्यंत जॉईन करू शकताय. त्याच्या अगोदर व्हिडिओ बघत असाल तर लवकर जॉईन करून घ्या, कारण परवा मी तीस सप्टेंबरला रात्री टास्क क्रमांक एक देईन, ते तुम्हाला एक ऑक्टोबरला फॉलो करायचा आहे. तर चारशे नव्याण्णव फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश दादा हो निश्चित केला जाईल. ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि बुक लिस्टसुद्धा देण्यात येईल. दोन तीन ऑक्टोबरला प्रवेश घेतला तरीही बुक लिस्ट देण्यात येईल, ग्रुपमध्येही ॲड करण्यात येईल. झालेले दोन तीन तास असतील ते तुम्हाला पाठवून देण्यात येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमचं नियोजन असणार आहे. आशा करतो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. परत एकदा जाता जाता सांगतो, तुमची या टास्कच्या व्यतिरिक्त दुसरीही कुठली पोलीस भरती संदर्भात अडचण असेल तर मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. शक्यतो कॉल टाळा, कारण कॉल घेणं होत नाही. व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्की रिप्लाय कराल. तर आशा करतो मित्रांनो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.